हाय हॅलो सगळ्यांना नमस्कार. आता बघा किती छान नेचर झालेलं आहे, खूप सुंदर आणि असं शिरवाळाचं वातावरण मला तर फार आवडतं. चला आपण राणीकडे बघूया एकदा. राणो, राणी कोण आलंय बघ, कोण आलंय बघ. राणी मी आले, राणी मी आले. अय्यो राणीला मी आली म्हणलं तरी लक्ष देणार. राणी मी आली मी. आता दिसली काय? होय ग ए माकडीने. आ आता दिसली का तुला मी? खाऊस तर गाडन हातची जड. आ तो कसं तोंड फिरवून खाती, जसं काय मी तिच्या तोंडातलं चिपाडच वडून खाणार आहे.
मम्मी, ऐक ना. Now go and keep
so beautiful nature, किती छान झालंय माहितीये का वातावरण, इतकं सुंदर. वाव, कॅमेरा सुद्धा किती क्वालिटी द्यायला लागले बघा, मस्तच. हातात माझ्या पिशवी आहे, मी गेले होते बाहेर जरा. आम्ही व्हिडिओ चालू करायचं ते बंद करून टाकलं. आम्ही गेलो होतो अकलाई मंदिरात आणि तिथं आल्या होत्या शोभा शिंदे मॅडम. तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल त्यांच्यासोबतचा. मग त्यांनी मी खूप धमाल कॉमेडी केली ब्लॉगमध्ये.
मी पण होते.
खोटं किती बोलतोय, मी पण होतो की.
हा, हा ब्लॉग मध्ये नव्हतं का?
तुम्हाला दिसला का ही व्हिडिओ मध्ये? बाय बाय बाय, खोटं किती बोलताय पोरग. बर मला सांगा बरं कमेंट मध्ये ही होता का नव्हता गजानन?
कमेंट करत नाही. ऐक ना.
नाही ती कमेंट करत नाही ती.
ऐक ना.
तर आपल्या राणीला ही छत केलं का नाही, ही छत लागलंय वाऱ्यानं हलाय डुलाय, इतकं हलाय डुलाय लागलंय की असं वाटायला लागलं ही पाक.
कमेंट मध्ये सांगा काढायचंय का नाही.
काय काढायचं?
हे
ए भाई मराठी भाषा नीट वापर. काय काढायचंय?
हे वरच छत, कारण तर ते उडायला लागलंय ना.
काय? हा तसं म्हण. काय त्याच्या मायला, अय्यो
हे, तू अर्थ घाण काढू नको, हे उडायला लागलंय.
तसलं काय बी बोल नको शंभू पानसट. काय मराठी भाषा आहे आपली, आपण दादा कोंडकेच्या आदर्शाखाली सगळी कॉमेडी करू शकतो, डबल मिनिंगचे पण असलं काय बोल नको बाबा, मला टेन्शन येतं.
नाही. हा नाही, खरे बोलले तुम्ही.
काय काय बोललं?
तुम्ही अर्थ काढू नका,
काय काय काय
तुम्ही अर्थाचा अनर्थ करता.
कसला?
अनर्थ.
अरे राम, कुणी केला अनर्थ? कुणाचा केला? कधी झाला बघू.
बर ठेवते.
काय ठेवते?
चला, गजाननला थोडीशी गंमत जम्मत केली.
अगं
आता आपण वळूया आपल्या मनीकडं. काय केलंय मनीनं मी गावात नेऊस तर बघू तरी. मनो, ए मनीचा, मनु बाला, ए मनो, मनु ग, मनो, या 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 मनो, या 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 मनो, मनो या, मनीचा, मनो, ए मनो, कुठे गेली मनो?
आले का अजून?
आली का? कुठं आहे मनो? या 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 या, आले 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 मनो, आले मनो आली. या गा, या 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 या, हो ग माझा बच्चा, या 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 या. पण मी खाऊ नाही की गांडा पिल्लू. अय्या कशी उचलते. आईच्या आईच्या.
ओके इथं.
<laughs> मम पेत होती वाय तुझी बच्चे लोक, तुझी बच्चे कंपनी मम्मा पेत होती का? बघू मनो,
कालच पिल्ले आणले.
बघू माझे बाल म्हण बालापाशी बसलं होतं काय ग, चितुकलं म्हण. अयो तुला पाय मुंडे आणायची. ती नम्रता ताई शालक्या म्हणते त्या म्हणूला पाय मुंडे आणा, शिजवून खाय घाला. आता मी जाऊन आणते हा म्हणू बाला. काय चला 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 म्हणू बाला कुठे गेलते म्हण. कची बाया पापी देते म्हणू बाल माझ्या.
पाऊस यायला लागलाय. चला जावा वरती तुम्ही.
म्हणा जा घरी, बाळांपाशी जातो मी, तुला खाऊ आणते म्हणून. हा बघितलं ग कुठं गेली म्हणून. हा जा जा म्हण, जा जा म्हण.
जा
आता तिला असं अचानक नाही चढता येत, तिच्या तिच्या झेपेनुसार चढता येते.
जा.
म्हण या या म्हण बाला, तू हाक मारल्यावर आली का ग पिलू माझी. बंद कमले मेचात बुलंद करलो. अशा पद्धतीनं तिनं तिच्या तिच्या बाळांची चाहत ती तिथं व्यवस्थित जपत आहे.
अगं
चला आता तिला मी नम्रता ताई म्हणतात आपण की तिला पायमुंडी कोंबडीची आणून चार खाऊ घाला, तर मी आणाय जाणार आहे, निघणार आहे आता. तोपर्यंत हा कंटिन्यू व्लॉग करा. मनो मनीषा काय झालं? तू मम पाहिजेत होती बालांना. मनो तू बोलणार नाही का मला?
मुंगूस बघ कसं येतंय.
कुठं आहे
इथं नाही दिसणार ग.
बघू.
जा, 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 जा. दिसलं?
मुंगूस नाही दिसणार इथं, नाही दिसणार.
इथं नाही दिसणार ना.
छोट्या मोबाईल मध्ये व्हिडिओ काढलाय मुंगसाचा.
हा.
आमच्या इथं मुंगूस आहेत दोन. राणीबाई, अगं राणू बोल ना जरा.
राणी लई आहे.
राणू बघा ही जरा अशी 2 मिनिटं पिशवी. राणीला वैरण टाकली नव्हती का?
टाकलेले खाऊन
टाकलेली का? किती टाकलेली?
दोन का टाक.
होय बर. तर चला आपण पायमुंडी आणूया मनूला. राणा कुणीकडे बघतीय? नाही बाय तुला काय नाही, बघ बघ तू बघ, तू बघ, लगेच तोंड फिरवायला लागली माझ्याकडे. नाही काय तुला काहीच नाही, तू बघ. Sorry sorry, I am sorry, I am sorry, I am sorry, माफ करो.
अगं इकडं जाऊ एकदा, मला इकडे.
तुमच्या मागं पळती होय? अरे द्यावा म्हणलं माझ्याच मागं आली. राणे मारू नको, तुझाच ती उद्या मालक होणार आहे काय, तू मारू नको, कळलं का? चला व चला, आपला व्हिडिओ कंटिन्यू करा. लाईट नाही एकतर, किती 2% राहिले असेल बॅटरी. मी जाऊन आणते पायमुंडी. आले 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 पायमुंडीवाले, हे बघ हे बघ. बघा नम्रता ताई, तुमच्या शब्दाला मान देऊन मी तिच्यासाठी पायमुंडी आणली. आता तिला ठेवते व्यवस्थित.
मम्मी अय 2 मिनिटं किसनी घ्यायला चल ना किचन मध्ये.
थांब ये म्हण म्हण थांब थांब ना 2 मिनिटं, मनूला देऊ दे थांब.
अगं मम्मी महत्वाचं आहे ग, चल ना.
अरे मनू थांब थांब की मनू, गडबड करू नको थांब.
मम्मी अगं ताटात वत ना मला, ताटात वत.
अरे 2 मिनिटं थांब.
थांब थांब 2 मिनिटं, 2 तस नको, तस नको.
अरे थांब की म्हणू, अगं दम ना म्हणू बाय, अगं थांब ना म्हणू बाय. आता घे. अरे अरे पाय चंबल तिचा.
ती काळी का कोंबडी पडली?
अरे बापरे,
तिला तिला किती काय खाऊ तीच कळ नाही.
बघा ठेवलं बरं का मी. बघा आणि कमेंट करा, खास नम्रता ताईंसाठी आहे हे व्हिडिओ. खूप कमेंट केल्या आणि मला त्यांच्या कमेंट वाचायला आणि त्यांना रिप्लाय द्यायला खूप आवडतं. त्या खरंच मनमोकळ्यापणाने मला बोलतात आणि बोलून मला खूप छान सल्ले पण देतात.
मम्मी तू उठ.
मनो thank you बोल, thank you बोल मनो,
म्याव म्याव
मनो.
म्याव.
<laughs>
मम्मी चल
सगळ्या घरामध्ये अंधार आहे, कारण तर इथं लाईट गेलेली आहे आणि लाईट गेलेली आहे.
चल किचन मध्ये.
चल ना पुढं.
चल चल. मम्मी, मी काय म्हणलं, एका गाडीचं नाव आहे.
चल. काय गाडीचं नाव आहे? चला.
चल चल.
कोणाच्या?
MG.
हा, MG बरोबर आहे.
तुझं माझं कॅपिटल नाव घेऊ.
सगळ्या घरामध्ये अंधार आहे कारण तर लाईट गेलेली आहे.
चला करू.
दिव्याला वात लावले पाहिजे, काय तर केलं पाहिजे. अरे बापरे, पायकाट पायकाट दादी.
अरे त्या आपण तिथं जातो का नाही?
ए ती गाणं बंद कर ग. बबले बबले.
राजू कळत नाहीये का तुला?
हो तो ना पायमुंडीचा वास आहे, खूप छान वास येतो बरं. येऊ नाही बोलायचं बाळा, येऊ नाही बोलायचं.
अक्क्या बाहेर, ओनली फॉर अक्क्या बाहेर, ओनली वन अक्क्या.
काय म्हणते?
तिथं घालतो माझ्या तोंडावर काहीतरी.
काय व काय?
तर म्हातारीला ऐकून आणलं होतं ग, थोडं चांगलं आहे. चांगलं आहे नवस काय आणली का नेसून होती देवाला, मला लई जड वाटत. राहू दे.
हा मी खवळले.
आवाज मावशी होती की ते तवा तिथं?
काय होत आहे त्याला?
मम्मी होती की तवा तिथं?
नाही नाही, मी खवळले की मामी, मी खवळली तिला.
कामाला जायची या 6 वाजता. तुमची माझी माझं कोण देत तर काय होत नाही त्याला.
आण, आण, ए, आण.
तर काय होत नाही.
जाओ बघू.
हो हो मामी, मी होती तेव्हा खवळली मी तिला.
हा चांगला आहे साडी म्हातारीला.
आता देवापुढे दिवाबत्ती केली आहे. उद्या आहे शुक्रवार, शुक्रवारी मस्तपैकी पूजा वगैरे करते. पाणी पण सुटणार आहे उद्या. आणि विशेष म्हणजे तब्बल 7 दिवसांनी का 6 दिवसांनी पाणी सुटणार आहे. रिश्ता नया रब्बा सच हो रहा है, खींचे मुझे तेरी ओर कोई डोर.
परवा दिवशी सुटणार आहे.
मनो
काय काय खेळायला लागले आहे का?
कौन? ये देखो अंधेरे में खेल चल रहा है. देखो ये गंजा है. भाई गंजो इधर देख.
बामणाने सांगितलेलं असतंय.
एवढं हसतेच कशाला?
काय
हा हा हा, ये अंधेरा है, इधर देख, इधर देख.
काय गेलं? थांब थांब, आई लक्ष माझ.
पोराला उगाच मारलं. गजाननला मारू का हो? कमेंट मध्ये सांगा, 2 झपाट मारू का म्हणून. उगाच मारायचं 2 झपाट ह्या पोराला. काय खाते?
अगं
क्या बात है, क्या बात है.
बर का?
चला खावा. कसं वाटतंय आता मनुबाई?
मोठ्यावनी केली जावं काय तर तू काळ डांबरा आणि जाणार पोटात.
अगं दादी, त्याचा विषय नाही ग, पण ती ना एवढ्या गडबडीनं हिन काय.
आव.
गडबडीनं दिले मग ह्याच्यावर विचार कर की बाया. दोघं गेल्यासारखं टपटीने आतमध्ये ठेवली.
मग काय तर मनो, ए मनो, बस करू का व्हिडिओ आता मी? अरे मनो बोल ना. अयो अयो कशी करते, अयो कशी करते.
जाऊ दे घरी आणून.
कशाचं घरी आणून देत त्यांची साडेसाती आपल्या घरात बसवते.
ए आवाज बंद कर के, बंद कर. बापरे, मन्नोला हात लावतास मन्नो कशी फुसकारते बघा बघा बघा. आ हा ते असा हात लावला की फुसकारतय मला.
हा.
मन्नो हम हे खाने को दे और हम को तुम.
आ?
ह्यालाच म्हणत्यात, ह्यालाच म्हणत्यात उलटा चोर कोतवाल को दाटे डांटे डांटे.
नब्बचा
हा डांटे.
मम्मी ग,
काय ग?
दही दिलती का काय चावते का नाही?
कालवण करायचंय मला.
हा थांब जरा.
चालते.
चल ना बाहेर माझ्यासोबत.
बघा मनीषा, तुझ्या नादात तिकडं कालवण पण राहिलं करायचं.
आरती वड घरी.
किती वाजल्या त्या रातच्या? 7 वाजल्या त्या.
चल.
म्हण जाऊ का? अयो बया, मयानं हात पण फिरवू दे नाही.
काय ग चिडके हा? मम्मी चावल बर का ती, चल.
कशी बघती बघितलं का? कशी बघती बघितलं का? मनीषा अगं बाळा, मी हात फिरवते मायेनं.
खावते खावते की खावते तिथे या पताय खाते या.
अगं तसं नाही बाय बाय, ते खायला लागलं ना जिभेला जात असतं, निबार दात लागतो, मग इशूच असतं त्या निबार दातात.
हा होय
खाऊ द्या आधी तिला.
माझंच होतं.
बघ ते तोंड काठी कसं चावून
बया, कसले राक्षसावाने खायला लागले. असे का वसा वसा करायला लागले आज?
बघ की.
ते जराच खात असत.
अगं पण कधीच नाही अशी आज वसवस का
खाते ते.
रोजच तशी वसास करते.
करायला लागले? पण ती बघ ना आज गुरगुर किती करते.
तू तिच्याकडेला हाय म्हणल्यावर ना.
मनीषा ये गुरगुर ना मत, मुझे बहुत डर लग रहा है तेरा गुरगुर ना.
बिचारा.
अगो बाया, चावती का गिरती काय ना आज मारते का आरती.
नाही नाही खाते किती तशी. मनो मनो बाळा, अयो
मम्मी गप ना.
बापरे,
खाते खाते इकडं आता.
कसली डेंजर बघते ती. हा भीतीदायक.
ते निबार चावले का नाही माझे, त्या मटणाला निभार चावते ती बी येश उतारत मटणात त्या.
हा होय.
हा.
जाऊ दे बायनो.
ते आपल्याला चावलं की ते येश उतारतो आपल्या अंगात.
विष आहे.
असं खायला लागल्यावर. आणि असं किती बी धरलं.
अरे त्या पोटाच्या आजीला खाते होय इकडे.
बर, चला तर मग नम्रता ताई, हा तुमच्यासाठी व्हिडिओ होता. तुम्ही आवर्जून बघा आणि शेअर करा. शेअर करायच्या लायकीचा नाही व्हिडिओ, कारण तर काय शेअर करायचं आहे.
नीता लाव ग.
चला बाय, बघत राहा व्हिडिओ आणि सकाळ पण व्हिडिओ पाठवीनच म्हणते, सॉरी, अपलोड करीन, तर तेव्हा पण बघा.
नीता लाव की. मला आधीच करायचंय, घालवायचंय.
सध्या तर बाय.
थांब मला.